श्री संत गजानन महाराज मंदिर कुंभारी परिसर देऊळगाव राजा येथे श्री संत गजानन महाराज समाधी सोहळा उत्सव हा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळी सूर्योदय श्रीच्या मूर्तीचे अभिषेक व पूजन करण्यात आले. सायंकाळी हरिपाठ संपन्न झाला. यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री कुंभारी येथील भजनी मंडळांनी भजन गीत सादर केले. महाप्रसादाने सदर संत गजानन महाराज यांचा समाधी सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. पंचक्रोशीतील असंख्य गजानन भक्त यावेळेस मंदिर परिसरामध्ये दर्शनासाठी आले होते. श्री संत गजानन महाराज सेवाभावी मंडळ कुंभारी परिसर व गजानन महाराज मंदिर येथील संचालक मंडळ यांनी समाधी सोहळा कार्यक्रमा यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. भक्तिमय वातावरणामध्ये संत गजानन महाराज समाधी सोहळा देऊळगाव राजा परिसरामध्ये उत्साही आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. श्री संत गजानन महाराजांचे मंदिर विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते.